Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता वाजले आठ. प्रांजू आणि स्वप्नील ruhi ला पोस्त करून द्यायला गेले शाळेमध्ये. चला, आता मी पण तयारी करते हॉस्पिटलला जाण्याची, कारण तिथे नऊ वाजेपर्यंत पोचावं लागते. मग तिथे बाकीच्यांचे नंबर लागलेले राहतात पन्नास पन्नास मिनटाचे आणि मग सलाईन वगैरे राहते. कालच झाले दोन सलाईन, आज सलाईन नाही आहे, उद्याला अजून देतील. इंजेक्शन आणि सलाईन राहते एक दिवसाआड. चला, आता मी तयारी करते. ruhi च्या आजोबासाठी प्रांजूने उसळ बनवली आहे, त्यांचा उपवास आहे. आताच पोथी वगैरे वाचली, माझी पूजा वगैरे झालेली आहे बघा, कारण आंघोळ झाली की मी पूजा करून घेते. चला, आता आम्ही शनी मंदिरात पण आलो आहोत दर्शनासाठी, स्वप्नील आणि मी. चल ना, ruhi साठी फटाके.
छोटा वाला जो है।
हाँ हाँ, छोटा चलेगा. पे, पीस कितने रहेंगे ना?
दस ही।
दस ही रहेंगे ना? हाँ, चलेगा. जास्त छोटा.
तर हा घेतला ना आता, मग हा कशाला?
आता दीडशे म्हणाले. याच्यात दीडशेवाला पण आहे मस्त.
अच्छा.
या दिवाळी रोज जात. और ये
ये ये आपको बाहर में आठ सौ रुपए की मिलेंगी, हंड्रेड परसेंट.
सोलारचा ना.
अभी दुकानें चालू हो जाएंगी आपको।
हम्म, और वो सर, वो भी है ना बहुत ज़्यादा
हां,
वो मैजिक है, मैजिक लड़ नहीं है, मैजिक भी है।
है ना?
वो चच्चा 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 ऐसी रहती है वो, ये लड़ है।
हाँ, ओके.
हाँ, वो मैजिक भी है।
आम्ही अकरा वाजता आलो आहोत. तिकडनं येता येता दिवाळीकरता फटाके वगैरे घेतले स्वप्नीलनी. यावेळेस भरपूर फटाके घेतलेले आहेत. यावेळेस मी उडवीन म्हणत होता, फटाके वगैरे आणलेले आहेत. आणि आता प्रांजू आणि स्वप्नील ruhi ला, ruhi पण मागे लागून गेली आहे. दिवाळीकरता किराणा आणायला गेलेले आहेत. आज इतवारीमध्ये शनिवार असल्यामुळे स्वप्नीलला आज सुट्टी राहते, शनिवार रविवार. तर आता किराणा आणायला गेलेले आहे दोघे पण, आणि ruhi ला ruhi पण मागे लागून गेली दिवाळीसाठी, कारण आम्ही मंथली किराणा तो इथनंच आणतो जास्तीत जास्त, इतवारीमधूनच, होलसेलमधून. तिथे गेलेले आहेत दोघे पण आता, कारण आता दिवाळी आठ दिवसावर आलेली आहे. चला, आता थोडी ती लोक येईपर्यंत आराम करते, कारण ruhi वगैरे दुपारी मुद्दामच झोपू देत नाही मला.